नमस्कार, R B Channal या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आचार्य चाणक्य महान ज्ञानी होऊन गेलेत. त्यांनी अनेक वेदांचा, ग्रंथांचा अभ्यास केला होता. त्यांनी मांडलेले सिद्धांत आजही लोकांच्या प्रत्येक क्षेत्रात कामाला येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचा एक सिद्धांत बघणार आहोत. त्यांनी सांगितले, माणसाने अशा ठिकाणी कधीच राहू नये. हा सिद्धांत आपल्याला आत्मपरीक्षण करायला भाग पाडतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. ठिकाण पहिले, ज्या ठिकाणी माणसाला सन्मान भेटत नाही, जिथे त्याचा आदर किंवा मान राखला जात नाही, अशा ठिकाणी माणसाने कधीच राहू नये किंवा जाऊ नये. मला असं वाटतं प्रत्येकाला त्याचा आत्मसन्मान खूप प्रिय असतो, पण तोच त्याला मिळाला नाही तर त्याला कितीही मोठ्या बंगल्यात ठेवले तरी तिथे जाणे किंवा राहणे तो कधीच पसंत करणार नाही. अपमान सहन करण्यापेक्षा जिथे त्याला मान मिळेल तिथे जाणे कधीही चांगले. ठिकाण दुसरे, जिथे त्याच्या उपजीविकेसाठी नोकरी धंद्याची काहीच सोय नाही, अशा ठिकाणी माणसाने कधीच राहू नये. माणसाला तो जो नोकरी धंदा करतो त्यातून आनंद मिळत नसेल, तो मनाविरुद्ध ती नोकरी किंवा धंदा करत असेल तर मग त्याने शक्य असल्यास आपल्या आवडीचा धंदा किंवा नोकरी शोधावी. पण आजच्या घडीला आवडीचा नोकरी धंदा करणे जरा अवघड झालं आहे, कारण स्पर्धा खूप वाढली आहे. त्यामुळे तो जो नोकरी धंदा करतो त्यातून जास्तीत जास्त आनंद कसा मिळेल ते बघा. ठिकाण तिसरे, ज्या ठिकाणी तुमचे मित्र, कुटुंब सोबत नसतील अशा ठिकाणी कधीच राहू नये. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. त्याच्या काही भावनिक गरजा असतात, पण जर तो राहत असेल तिथे त्याचे कोणीच नसेल तर तो सुखदुःखाचे प्रसंग कोणाबरोबर शेअर करू शकत नाही. त्यामुळे माणसाने आपल्या कुटुंबाबरोबर, मित्रांबरोबर आयुष्य जगणे याची मजा जरा वेगळीच आहे. ठिकाण चौथं, अशा ठिकाणी जिथे माणसाला काही नवीन शिकता येत नाही अशा ठिकाणी माणसाने कधीच राहू नये. कारण असं म्हणतात, शिकणे थांबले की जगणे थांबते. कारण बुद्धी नावाची गोष्ट माणसाला नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठीच दिली आहे. जगातले जे महान लोक होऊन गेलेत त्यांच्यात एक समान गुण हा होता की ते सतत काही ना काही शिकत राहिलेत. आणि आजच्या काळात इतक्या झपाट्याने प्रगती होत चालली आहे तेव्हा सतत नवीन शिकत राहणे ही गोष्ट आपल्या आयुष्यातील अविभाज्य घटक बनला पाहिजे. मित्रांनो, चाणक्यांच्या मते अशा काही ठिकाणी माणसाने कधीच राहू नये. तर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.